कणकवली येथे तळेरे-वैभववाडी-गगनबावडा रस्त्याच्या भूमिसंपादनाच्या अनुषंगाने बैठक पार पडली. वैभववाडी-कोल्हापूर मार्गावरील करुळ (गगनबावडा) हा घाट जिल्ह्याच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. या मार्गाकडे विकासाचा मार्ग म्हणून आम्ही सर्वच जण पाहतो. करुळ घाट मार्गाचे काम हे दर्जेदार झालेले आहे. या मार्गातील तळेरे-वैभववाडी रस्त्याच्या भूमिसंपादनाबाबत गावकऱ्यांच्या तक्रारी आहेत. या अनुषंगाने रस्त्याच्या हद्दीबाबत जिल्हाधिकारी आणि कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग, रत्नागिरी यांनी कागदपत्रे तपासून प्रस्ताव सादर करावा. या प्रस्तावावर सकारात्मक विचार केला जाईल. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, राष्ट्रीय महामार्गाचे मुख्य अभियंता संतोष शेलार, अधीक्षक अभियंता तृप्ती नाग, कार्यकारी अभियंता अनामिका जाधव, प्रमोद रावराणे, डॉ. मिलिंद कुलकर्णी, करुळ सरपंच नरेंद्र कोलते, कोकिसरे सरपंच प्रदीप नारकर, माजी नगराध्यक्ष नेहा माईणकर, नगरसेवक रणजीत तावडे, संगीता चव्हाण, सुधीर नकाशे, दिलीप तळेकर, भालचंद्र साठे, गुलाबराव चव्हाण, संतोष कांडे, राजेंद्र राणे, अतुल सरवटे तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.